अमळनेर शहरातल्या प्रभाग क्रमांक चार मध्ये आपण उभे आहोत. या ठिकाणी प्रभाग क्रमांक चार मध्ये शिवसेनेचा आणि शहर विकास आघाडीचे जे काही उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भात कोणाची हवा आहे जाणून घेण्यासाठी आपण या प्रभागामध्ये आलेलो आहोत. या गल्लीमध्ये अत्यंत चिंचुळ्या अशा गल्लीमध्ये काही तरुण या ठिकाणी बसले आहेत. आपण त्यांच्याशी कोणाची हवा आहे हे जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, कोणाची हवा आहे?
आपला प्रभाग क्रमांक चार मध्ये शेख नवीद अहमद मुशीरुद्दीन हे शिवसेनाचे उमेदवार आहे.
उमेदवार आहे
या भागामध्ये त्यांची हवा आहे, कारण त्यांनी भरपूर मेहनत केलेली आहे.
का का काय कारण?
याने लहानपासून लहानपणापासून आजपर्यंत ज्यांनी सर्व कामे, शैक्षणिक कामे, सामाजिक कामे सर्वांचे, असं कोणीच नाही आहे की ज्यांच्या घरामध्ये त्यांनी काम केले नाही आहे, सर्वांचे काम केलेले आहे.
हम्म बरोबर
कोरोनामध्ये त्यांनी भरपूर मेहनत केलेली आहे. सर्वांना किट वगैरे वाटप केली होती. सर्वांचे म्हणजे जे काय ते कमी आहे, जे बोलायचे आहे, पण त्यांची हवा आहे.
बरोबर. दादा, हे प्रभाग क्रमांक चार आहे. या प्रभाग क्रमांक चार मध्ये कोणाची हवा आहे, काय सांगाल?
हो सर, आमच्या प्रभाग क्रमांक चार मध्ये शिवसेनेची हवा आहे आणि त्यामध्ये आमचे उमेदवार नवीद शेख मुशीरुद्दीन हे आमचे प्रतिनिधित्व करता आहे आणि ते आमच्या प्रभाग क्रमांक चार मध्ये उभे आहे.
हा हा हा
त्यांचे आम्हाला ना सर्वपैकी त्यांनी कोरोना काळात खूप मेहनत केलेली आहे.
हम्म
आमच्या गल्लीमध्ये बोला चार क्रमांकामध्ये त्यांनी खूप मेहनत केलेली आहे आणि ते सामाजिक कार्यकर्ता पण आहे, ते रेल्वे सल्लागार मंत्री सुद्धा आहे ते, आणि त्यांनी आम आमच्यासाठी खूप मेहनत केलेली आहे.
हा हा बरोबर बरोबर.
तर आम्ही शिवसेनेला सोबत आहे आणि नवीन मेंबर यांच्यासोबत आहे आम्ही, आणि आमचे सर्वांचे वोट त्यांना.
हो का?
हो, आणि आम्ही इकडे आमच्या वार्डमध्ये इतर कोणाही आम्हाला पाहिजे नाही, आम्हाला फक्त नवीन शेख.
नावेद भाऊ पाहिजे.
हो.
या कोरोनाच्या काळामध्ये कोणीही प्रेताला, आपले नातेवाईक कोणी वारला असेल त्याला हात लावायचे नाही. त्यावेळेला हा कोरोना दूत म्हणून नावेद शेख त्या ठिकाणी ते प्रेताची अंत्यविधी करायचा. मग त्या ठिकाणी त्यांनी जात पाहिले नाही, धर्म पाहिला नाही आणि त्यावेळेला हा कोरोना दूत त्यांचा जो कोरोना काळातला जो सेवाधर्म आहे तो सेवाधर्म या ठिकाणी यांनी आपल्याला सांगितलेला आहे. दादा, काय सांगाल, किसकी हवा है तुम्हारे वार्ड में?
हमारे इधर नबी शेख मुशीरुद्दीन,
जोर से बोलो. हम्म
जिनकी निशानी है धनुष शिवान यानी तीर कमान, और वो हमारे मोहल्ले के लिए, हम सबके लिए आधी रात को उठने वाले व्यक्ति है।
हाँ.
वो आधी रात को उठने वाले जो है हमारे लिए एक मेंबर है आज भी, जो उन्होंने हर वक्त मौत, मट्टी और दीगर हमारे सामाजिक जो भी काम थे उनको पहले आकर खड़े रहे। और.
मित्र हो, या भागामध्ये, या प्रभागामध्ये मुस्लिम बहुवस्ती असलेल्या बहुल वस्ती असलेल्या या भागामध्ये नावीद शेख नावाच्या तरुणाला शिवसेनेने उमेदवारी दिलेली आहे आणि उमेदवारी दिल्यानंतर या ठिकाणी बहुसंख्य मुस्लिम बांधव या शिवसेनेच्या उमेदवाराच्या पाठीशी असलेला आपल्याला दिसत आहे. प्रभाग क्रमांक चार ब चे उमेदवार नावीद शेख आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण या निवडणुकीच्या संदर्भामध्ये गप्पा करणार आहोत. नावीद दादा, आपलं स्वागत आहे. काय कसा अनुभव आहे, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक चार मध्ये जवळजवळ पंधरा दिवसापासून प्रचार करत असताना मी सर्व जाती धर्माच्या लोकांना होम टू होम जाऊन भेटीगाठी केल्या. भेटीगाठी केल्यानंतर त्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद मला जाणवला. मी कोरोना काळात केलेली कामगिरी आणि सामाजिक कार्याच्या बळावरती ही माझी उमेदवारी आहे. मी कोरोना काळात अमळनेर नगरपालिकेने एक टेंडर काढलेलं होतं. कोरोना पॉझिटिव्ह जे पेशंट होते त्याच्या अंत्यविधी करण्याचं काम ते टेंडर नाकारून मोफत मध्ये मी अंत्यविधी करण्याचं काम केलेलं आहे. अमळनेर शहरात सर्वत्र सर्वीकडे समाजातून उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय मला. प्रभाग क्रमांक चार मध्ये जनतेच्या विश्वासावर आणि जनतेच्या बळावर ही माझी उमेदवारी आहे. मी प्रभागात फिरत असताना मला प्रभागातील समस्यांची सगळी जाण आहे. मी या प्रभागातील नागरिक असून मी या प्रभागातील स्थानिक उमेदवार आहे. मी या प्रभागात भरपूर असे सामाजिक कार्य केले आहे. तब्बल चौदा वर्षापासून मी या प्रभागात सामाजिक कार्य करत आहे. आरोग्याची सेवा असो, मुलांची शिक्षणासाठी संघर्ष असो, अन्य आंदोलन आणि चळवळीच्या माध्यमातून मी अनेक कार्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी केलेलं आहे. सामाजिक क्षेत्रात मला अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहे. जसे की तुम्ही सगळेजण मला ओळखतात. सगळ्यात जास्त अमळनेर शहरात कोरोना योद्धा म्हणून ज्याच्या नावाने शासकीय पुरस्कार असतील, आपला भाऊ, आपला मुलगा, आपला नवीद आहे.
कोरोना काळापासून असेल, कोरोना काळामध्ये कोरोना योद्धा म्हणून ते नावारूपाला आलेले आहेत. या कोरोनाच्या सोबतच त्यांनी वेगवेगळे सामाजिक उपक्रम देखील या प्रभागामध्ये राबवलेले आहेत. इतकंच नव्हे तर अमळनेर शहरामध्ये त्यांनी त्यांची कोरोना योद्धा म्हणून त्यांची ओळख आहे. या प्रभाग क्रमांक चार मध्ये जी जाती समीकरण आहेत, मला वाटतं सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आहेत. प्रथमच तुम्ही शिवसेनेची उमेदवारी करतायत. हे एक मुस्लिम व्यक्ती आणि शिवसेना हे जे चिन्ह आहे आणि विविध प्रकारचे जाती धर्माचे असलेले लोक, तुम्ही कसं हे समीकरण जोडून आणणार आहात?
भारत देश ही सर्व जाती धर्माने नटलेला आहे. भारत देशाची प्रतिज्ञा आहे, भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहे. या वृत्तीप्रमाणे मी आजपर्यंत कार्य करत आलेलो आहे आणि मला सर्व जाती धर्माच्या लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे. या प्रभागात सगळ्यात जास्त मतदार हे मुस्लिम बांधव आहे. त्याच्यानंतर एस सी समाज, दलित बांधव आहे, चौदाशे समथिंग मतदान. त्याच्यानंतर आदिवासी बांधव आहे, पारधी समाज आहे आणि सगळे जाती धर्माचे लोक शंभर, दीडशे, दोनशे सगळे असे मतदार आहेत. एकूण हा मतदार संघ माझा पाच हजार एकशे तेवीस मतदानाचा मतदारसंघ आहे. त्या
प्रभाग क्रमांक चार त्याचे उमेदवार नावेद शेख आणि ते शिवसेनेचे उमेदवार आहेत. शिवसेना आणि मुस्लिम समाज हे कॉम्बिनेशन जरा प्रत्येकाला ऐकायला विचित्र वाटतं, थोडं समाज त्या पद्धतीने विशिष्ट पद्धतीने विचार करतो. दादा, काय सांगाल या बाबतीत?
मागचे टर्मचे मुख्यमंत्री राहिलेले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जसं सर्वीकडे महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आणली, तर ती का मुस्लिम समाजाला दिली गेली नाही? असं काही समीकरण नाही. लाडकी बहीण योजनेचा जसा लाभ सर्व जाती धर्माच्या लोकांना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिले, मुस्लिम समाजाच्या मंत्रीच्या माध्यमातून मुस्लिम समाजाला न्याय देण्याच्या शिवसेनेने प्रयत्न केला. अब्दुल सत्तार साहेबांना अल्पसंख्याक मंत्रालय हे शिवसेनेने दिलं होतं. अल्पसंख्याक मंत्रालयाच्या माध्यमातून माननीय अब्दुल सत्तार यांच्या मार्फत आम्ही भरपूर मुस्लिम समाजासाठी अनेक आंदोलने, पाठपुरावा, चळवळीचे कार्य केलेले आहे. अब्दुल सत्तार साहेबांच्या सुद्धा आमच्या साथ आहे, त्यांचा सुद्धा आशीर्वाद आहे आम्हाला. माननीय शिरीष दादा यांनी शिवसेनेचे धनुष्यबाण घराघरात पोहोचवलेलं आहे आणि शिरीष दादाच्या माध्यमातून मी उमेदवारी करत आहे.
विद्यमान उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री असलेले नामदार एकनाथराव शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये आणली आणि त्या योजनेचे लाभार्थी फक्त हिंदू महिला नसून ते मुस्लिम महिला देखील आहेत. यांच्या बोलण्यातून आपल्याला या ठिकाणी प्रकर्षाने जाणवते आहे. ती योजना राबवत असताना कुठल्याही प्रकारचा भेदभाव शासनाने केला नाही आणि त्यामुळे आज शिवसेनेवर त्या शिवसेनेचे उमेदवार होताना त्यांना अभिमान वाटतो आहे आणि म्हणूनच त्यांना या ठिकाणी यश मिळणार आहे असं आपल्याला त्यांच्या बोलण्यातून जाणवतो आहे. दादा, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.